नमस्कार मित्रांनो, खूप चांगला असा एकवीरा केसरी हा मैदान होतोय आणि एकवीरेच्या पायथ्याशी हा मैदान आहे. तर खूप सारी बैला इथं पोचतात, अजून पोचलेली आहेत, अजून येतात पण. आणि मला वाटतं भरपूर सारी बैला आल्यात, मथुर पण आलेला आहे आणि भरपूर सारी बैला आता तुम्हाला दाखवतो. मथुर आता तिकडे खाली गेल्या, फाटी दाखवला, तो पण दाखवतो तुम्हाला. आणि आता सध्या मी इथं उभा आहे तर तुम्हाला दाखवतो आपला मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा, आपल्या वैभव शेठ मोठे यांचा नवीन वासरू, तो सुद्धा आहे, तो दाखवतो तुम्हाला. चला बघू शकता तुम्ही या साईडला आज एक चांगला असा मैदान आणि चांगल्या मैदानामध्ये शकता तुम्ही भुंगा डॉन मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि चांगली अशी गाडी पण पळणार आहे. पैरा कोण असेल आपल्याला माहिती नाही, पण नक्की चांगली गाडी भुंगाची आज पळताना दिसणार आपल्याला. मित्रा नमस्कार, नाव कुठं काय सांगतो, कुठून?
नमस्कार. आर्यन वाघमारे, माडप.
माडप. आणि कुठली बैल आणले आज?
ही पिस्टन आहे दबंग.
हे हो पिस्टन आणि दबंग, म्हणजे आज घरची गाडी पळणार आहे का?
हां हां, घरची गाडी.
आणि या मैदानामध्ये पहिल्यांदाच पळते का?
हां, पहिल्यांदाच.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
हां हां, thank you.
इकडे या साईडला तुम्ही बघू शकता आठ हजार एक ओम सुद्धा आजच्या मैदानामध्ये तुम्हाला पळताना दिसेल. चांगला असा खोंड पळतोय, मुंबईमध्ये नवीन खरेदी झाली आज. नक्कीच मला वाटतं या मैदानामध्ये चांगला असा परफॉर्मन्स त्याचा असणार आहे आणि त्या साईडला त्याच्यासोबत पळणार आहे तो वासरू आहे. वासराचं नाव मथुर आहे आणि वासरू मथुर आणि ओम ही गाडी पळणार आहे आज. शेठ नमस्कार, काय सांगाल, ओम आज या मैदानामध्ये दाखल झालेला आहे, कसं काय नियोजन
नमस्कार. आज अ, आमची घरचीच गाडी पळणार आहे, ओम आणि मथुर.
आणि पहिल्यांदा पळतंय का ही गाडी
नाही, वरती घाटावरती चार वेळा त्यांनी एक नंबर केलेला आहे या जोडीने, याच जोडीने.
या जोडीने? आणि मला वाटतं मुंबईला पण त्या दिवशी खूप चांगला गुलाल झाला. मला वाटतं शारदा पाटील पुणे यांचा लक्ष्यासोबत बोनिवलीला गुलाल झाला.
हो, लक्षा बोनिवलीला गुलाल झाला.
चालेल, धन्यवाद आजच्या याच्यासाठी, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
इकडे या साईडला तुम्ही बघू शकता ज्या बैलाने अखंड महाराष्ट्र मुंबई गाजवला असा पडलेकरांचा जेलराव आणि महबूब, चांगली अशी गाडी पलतई, मुंबईला पण छान गाडी पलतंय. या गाडीची दोन तीन गुलाला झालेली आहेत आणि आज मैदानामध्ये पण कदाचित हीच गाडी पळणार असेल, आपण दादांना विचारूया. नमस्कार, आज फाजीलराव आणि महबूब हीच गाडी पळणार आहे का?
नमस्कार दा. हां, घरची गाडी पळणार आहे.
घरची गाडी, छान गाडी पळतंय आणि महबूब पण खूप स्पीड लावतोय.
हां.
गटाला पहिल्यांदा पळणार आहे का
नाही, इथे मुंबईला घाटावर पळतात घाटाला.
आज? इथं एकविरेमध्ये पळणार आहेत.
हां हां.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार, आज काय नियोजन आपला या मैदानामध्ये एकविरेच्या?
नमस्कार. हाही चांगलंच नियोजन आहे.
कुठली बैला आणल्यात?
हा इथलीच बैल लेटरल म्हणून.
इथलीच आहे का? चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मंडळी समोर तुम्ही बघू शकता गोपालबाबा महाराज चिंचपाडा कल्याण यांचा लक्ष्या खूप छान पळतोय. आता मुंबईला सध्या लक्ष्याची खूप सारी चर्चा आहे आणि त्यांचा आज पूर्ण घरचा साज इथं दिसणार आहे तुम्हाला. इथं या साईडला वजीर बसले आराम करतो आणि इकडे या साईडला सरपंच आहे. तिन्ही बैला आज धावताना दिसणार आहे तुम्हाला या मैदानामध्ये. मित्रांनो समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गाडा मालक ज्यांची आज मुंबईला खूप सारी ओळख निर्माण झालेली आहे ते लक्ष्यामुळं, आणि आज लक्ष्य एकविरीच्या मैदानामध्ये धावताना दिसणार आहेत. बाबा नमस्कार, काय सांगाल आज लक्ष्य आणि पूर्ण घरचा साज आलाय मैदानामध्ये
नमस्कार. हो, घरचा साज संपूर्ण आलेला आहे.
आणि वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये पळणार आहेत का?
हा, नाही, लक्ष परत बाकी घरची गा
वजीर आणि सरपंच पळणारे सोबत आणि लक्षाला वेगळा पायऱ्या आहे.
पडला वेगळा आहे.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो तुम्ही समोरच बघू शकता वादल खूप चांगला पळतोय मुंबईला, काकोलीकरांचा हा वादल. आणि त्या साईडला तुम्ही बघू शकता मल्हार. खूप छान असं नियोजन केलं दादाने. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज वादल आणि मल्हार ही गाडी पळणार आहे का?
मी पळणार आहे.
कसं काय नियोजन कसं काय घडून आलं
नियोजन काल जो आमचा भाचा एक नेरलचा, त्यांनी नियोजन केलं आपला.
आणि या मैदानाचं काय विशेष काय वाटलं तुम्हाला?
विषय काय, त्यांनी ग्रुप बॅनर टाकलेला, तेव्हा फोन करा, मी पळतो आपला.
चालेल, तुम्हाला शुभेच्छा आजच्या.
ओके, धन्यवाद दादा.
या साईडला तुम्ही बघू शकता नारायण शेठ ढामसे कर्जत कोटिंबे यांचा पुष्पा सुद्धा आजच्या या मैदानामध्ये धावताना दिसणार आहे. काय बोलाल, नियोजन कसं काय असेल? पैरा गुपित आहे का आणि कसं काय नियोजन कधी झालं आहे?
गुपित आहे त्याला. नियोजन ते शेटलाच माहीत कधी झाली.
चालेल, तुम्हाला शुभेच्छा. मंडळी समोर तुम्ही बघू शकता साहिल प्रतिष्ठान दोरली दोरलीकरांचा हरण्या सुद्धा आजच्या या एकविराच्या मैदानामध्ये तुम्हाला पलताना दिसणार आहे. आणि जस्ट आताच मैदानामध्ये हरण्या दाखल झालेला आहे. आता फाटी दाखवलं नेतात त्याला. मित्रांनो समोर तुम्ही बघू शकता सोना आणि त्या साईडला रॉकेट आहे. दादांना विचारू, दादा कुठली बैल आहे?
अ, इथले जे म- पाटणमधले.
पाटणमधली.
हो.
आणि आज छान नियोजन म्हणजे हीच गाडी पळणार आहे का सोना आणि रॉकेट?
हा, हीच गाडी पळणार आहे. सोना आणि रॉकेट.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो समोर तुम्ही बघू शकता आपले प्रवीण दादा पाटील आणि उसाटणेकरांचा बिल्ला आणि काशी मैदानामध्ये दाखल झाले. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काय नियोजन?
आज नियोजन हीच गाडी पळणार आहे आपली, काशी आणि बिल्ला.
काशी आणि बिल्ला.
काशीना बिल्ला.
मैदान बघितलं का कसं आहे?
मैदान बघितलं, मैदान अतिशय सुंदर आहे.
आणि मला वाटतं आज मुंबईकर सर्व इथंच उतरले आहेत.
हो, कमसे कम ऐंशी टक्के मुंबईकरच आहेत आज. मुंबईकरांची एक हाऊस म्हणून जवळचा मैदान बोलून आलेले आहेत मुंबईकर.
चालेल, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठला बैल आलाय आपला?
कर्जत गुडवण.
गुडबन. आणि याचं नाव काय बैलाचा?
पाखऱ्या.
पाखऱ्या. नियोजन कसं काय असेल? काय वेगळा पायरा आहे का?
हा, प्यायला वेगळं आहे.
वेगळ्या पायऱ्यामध्ये आहे.
बारामती.
पहिल्यांदाच प- पळणार आहे का?
पहिला.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. साईडला बघू शकता तुम्ही आज सावल्या सुद्धा या मैदानामध्ये तुम्हाला एकविरा आईच्या जी केसरी आहे या केसरीमध्ये पलताना दिसणार आहे. आणि तिकडे त्या साईडला पण एक चांगलासा बैल आहे, विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
सावल्या आज काय नियोजन केलं सावल्याचं?
नियोजन आता नियोजनाला सावल्या पहिरा आपला बावऱ्या आहे बदलापूरचा.
कुठला बावऱ्या आहे?
बदलापूर.
बदलापूरचा बावऱ्या आणि सावल्या ही गाडी पळणार आहे. पहिल्यांदा पलते का ही गाडी?
हो.
आणि सावल्याचे मला वाटतं आतापर्यंत गटामध्ये भरपूर साऱ्या गाड्या झालेल्या आहेत. आज या मैदानाचं काय तुम्ही पा आढावा घेतलाय का, कसं काय मैदान पळण्यासाठी?
आहे बघ, व्यवस्थित आहे नियोजन. आता काय बैलांवर आहे.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
इकडे या साईडला बघू शकता तुम्ही गुरु डोन आणि त्याचं नाव आपण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
बैलांची नावं सांगा ना.
गुरु आणि सर्जा.
कुठले?
आम्ही इथून कर्जतवरून आलो.
कर्जत, आपले मुंबई कर्जत का?
हा, मुंबई कर्जत.
आणि हीच गाडी पळणार आहे का?
हीच गाडी बनणार आपली.
अं, मैदान बघितलं का, कसं काय वाटलं पळण्यासाठी?
हा, छान मैदान आहे.
चालेल, तुम्हाला शुभेच्छा. चला मित्रांनो, एक ते पाच मैदानामध्ये पळायला गेलेलं हरण्या गेल्या, भरपूर सारी बैला गेल्यात आणि मथुरकडे आपण जाऊया, बघूया मथुरकडे कसं काय नियोजन असेल आजचा. आणि मथुर आणि बकासूर अशी पळणार आहे गाडी. छान असं राहुल दादांनी नक्कीच लाईव्हवर येऊन सांगितलं, पण आपल्याला कन्फर्म माहिती नाही. कन्फर्म माहिती करून घेऊ आणि नंतर माहिती करू. चला.